सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
हे बघा, आपल्या बाप्पाचा आवडता प्रसाद झटपट रवा मोदक. आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे मोदक. तर चला मग सुरुवात करूया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपली कढई पण छान गरम झालेली आहे. तिच्यामध्ये मी 2 चम्मच साजूक तूप घालून घेते. तूप छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 कप रवा घालून घेते. हा रवा छान आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरच परतून घ्यायचा. हे मोदक झटपट होतात आणि लवकर होतात. हे बघा, आपला रवा असा छान भाजून झालेला आहे. आपल्या रव्याचा कलर पण चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता दूध टाकून घेते. दूध हे गरम करून घेतलेलं आहे. मी आता हा रवा 1 कप घेतलेला आहे. याच्यामध्ये मी त्याच कपाने मोजून 1.5 कप दूध घालून घेते. हे 1 कप घालून घेते. परत हे अर्धा कप, असं हे 1.5 कप दूध घालून हे छान असं मंद आचेवरच परतून घेते. आपल्या रव्यामध्ये दूध सर्व आटलेलं आहे. आता यामध्ये मी 1 कप भर साखर घालून घेते. ज्याप्रमाणे आपण प्रसादाचा शिरा बनवतो त्याप्रमाणेच हे बनवून घ्यायचे. आता ही सर्व साखर याच्यामध्ये विरघळून घ्यायची. तुम्हाला जर साखर जास्त आवडत असेल किंवा गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखर शिल्लक पण घेऊ शकता. आता मी हे साखर याच्यामध्ये सर्व अशी विरघळून घेते. हे मोदक लवकर होतात आणि खायला पण खूप असे छान लागतात. आता आपली साखर छान अशी विरघळलेली आहे. याच्यामध्येच मी 2 थेंब फूड कलरचे टाकून घेते. हा येलो कलर आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कोणत्याही कलरचे ह्या मोदक बनवू शकता. आणि सर्व असं मिक्स करून घेते.
आपला येलो कलर छान असा मिक्स झालेला आहे. आपला रवा पण असा छान शिजलेला आहे. त्याच्यामध्येच मी 1 चमचा इलायची पावडर घालून घेते आणि परत असं मिक्स करून घेते. हे मिश्रण छान असं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे आणि शिजलेलं बी आहे. हे बघा, हे कढईच्या कसं एकदम असं वेगळं होते, एकजीव होते आणि एक असा गोळा होते. असं झाल्यास समजायचं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
आता आपण त्या शिऱ्याचे मोदक बनवून घेऊ. हा बघा, हा मोदक साचा आहे. त्याला मी थोडंसं तूप लावून घेते. तूप लावून घेतल्यास ते मोदक साच्याला सारण चिटकत नाही. हे रव्याचा शिरा किंवा हे सारण मी असं या साच्यामध्ये भरून घेते. हा साचा असा बंद करते. असं छान असं दाबून दाबून भरायचं. हे बघा, अशा प्रकारे आपले हे मोदक छान असे मोदक तयार होतात. असे हे मी सर्व मोदक बनवून. हे बघा, आपल्या बाप्पाचा आवडता प्रसाद झटपट रवा मोदक तयार.